आज डायरेक्ट मी मुद्द्यावरच बोलते. कमेंट करताना खूप वाईट कमेंट बघितल्या, पण ही कमेंट मला थोडीशी जीवाला लागली, त्यामुळे थोडक्यात सांगते. या बाईचं म्हणणं असं होतं, मे बी त्या माझ्या फॉलोवरसुद्धा असतील, की हो हो तू खूप जास्त श्रीमंत आहे, मला माहिती आहे, तुझ्याकडे खूप पैसा आहे, तू प्रोडक्टचे व्हिडिओज वगैरे करते, पण स्वतःच्या जीवावर काय तर करून दाखव. नवऱ्याच्या जीवावर तर कोणी पण उड्या मारते, नवऱ्याच्या, बापाच्या आणि भावाच्या जीवावर उड्या मारू नकोस, स्वतःच्या जीवावर कर म्हणे, मग आम्ही तुला सपोर्ट करू आणि मगच आम्ही तुला एक लाईक काय, दहा लाईक काय, हजार लाईक करू आणि सबस्क्राईब करू. तर मला सांगा मंडळी, तुम्ही जे माझे रेग्युलर व्ह्युअर्स आहात, तुम्ही स्वतः मला बघितलेलं आहे की स्वतः माझी प्रगती. आणि खरं सांगू का, जर त्या जर हेटर्स जरी पाहत असतील तर मंडळी मला ना हे सगळं करायची मुळातच गरज नाही आहे. माझे सासरे L I C officer retire आहेत, ते आता युरोपला आहेत. विचार करा, इतका आमच्याकडं व्यवस्थित सगळं चालू आहे. बरं सासरेच नाही तर माझा नवरासुद्धा जवळपास फूड अँड बेवरेज मॅनेजर आहे, एक लाख पगार आहे. मला खरंच गरज आहे का हे सगळं करायची? पण कुठेतरी आपण आपला जॉब सॅक्रिफाईस, करिअर सॅक्रिफाईस केलं आहे आणि घरात बसण्याची मुळात सवय नाही आहे. आणि जर मला हे सगळं करून माझा स्वाभिमान बाळगता येत असेल आणि मी जर जास्त राही माझ्या संसाराला हातभार लावत असेल, माझ्या मुलांचं खाणं पिणं फिरणं, प्लस माझ्या नवऱ्याला, माझ्या सासू सासऱ्यांना, मम्मी पप्पा, सॉरी पप्पा तर आता नाही आहे, पण मम्मीला, सगळ्यांना मी काही घेऊ शकत असेल तर ह्यापेक्षा जास्त आनंद कशात असेल? मी स्वतः आता खंबीर आहे आणि मला हे सगळं करून पैसा कमवण्याची काहीच गरज नाही आहे, पण स्वतःसाठी, स्वतःच्या करिअरसाठी मी हे सगळं करत आहे. पण वेट म्हणजे कसं ना, वाईट वाटतं की बायकाच एका बाईला किती ट्रोल करतात नाही की स्वतःच्या जीवावर उड्या मार. मी स्वतःच्याच जीवावर उड्या मारते आणि मला अभिमान वाटतो की मी स्वतःच्या जीवावर माझ्या नवऱ्याला नोकरी सोडायला लावली, त्याला त्रास होत होता म्हणून. विचार करा, दोन महिने माझा नवरा एक लाख पगारवाला माणूस घरी बसलेला होता आणि मी संपूर्ण घर चालवलं, प्लस तेवढीच पगार मला त्या दरम्यानसुद्धा मिळाली होती. असो, आता हे लोकं काही पण बोलतात. आणि वैशूच्या शाळेला सुट्ट्या लागणार आहेत म्हणून मम्मी आलेली आहे आणि दोनच पेपर उरलेले आहेत तिचे आणि ती जाणार आहे छत्रपती संभाजीनगरला. तर ॲक्च्युली हा व्लॉग मला खूप छान करायचा होता, पण मला काल रात्री ही कमेंट आली आणि मी थोडंसं मला हे झालं की आपण आपण खरंच ही गोष्ट मांडायला पाहिजे की मी व्लॉगिंग इंडस्ट्रीमधून आ मध्ये आल्यापासून माझी जी रिस्पेक्ट आहे स्वतःच्या नजऱ्यात ती वाढली आहे. मी आता पुन्हा प पूर्वीसारखं पैसा कमवते आणि कमवणारी बाई जेव्हा घरात बसते ना तेव्हा थोडंसं वेगळंच फील होतं. पण असं नाही आहे की ज्या बायका काहीच करत नाही त्या काहीच कामाच्या नसतात. तुम्ही तुमच्या मुलाला सांभाळताय, तुम्ही तुमचं घरदार सांभाळताय, हे काय नोकरीपेक्षा कमी नाही आहे. हे चोवीस तासाची नोकरी आहे, त्यामुळे आपण वाईट वाटून घ्यायचं नाही. आणि हां, आपण लग्नच करतो नवऱ्याच्या जीवावर, म्हणून काय लोकं काही म्हणतील की नवऱ्याच्या जीवावर हे करायचं नाही ते करायचं नाही, स्वतःचं कर. पण काही हरकत नाही मंडळी, प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनुसार करतं.
मला आवड आहे ह्या गोष्टीमध्ये म्हणून मी हे करते. आता मला जॉब जॉईन करायची काही एक गरज नाही आणि मला जॉब करावंसुद्धा वाटत नाही. तर तुमच्याच खरं तर सपोर्टमुळे मी आज इथपर्यंत आले आणि मी ही गोष्ट विसरणार नाही. नाशिकने इतकं इतकं भरभरून प्रेम दिलं की मी नाशिक जरी मी पुण्याला गेले तरी मी नाशिक कंटिन्यू येणं जाणं ठेवणार आहे. मी नाशिकचे संपूर्ण प्लेसेस एक्सप्लोअर करणार आहे. मी नक्की, आपली आता भेट होणार नाही कदाचित, पण शंभर टक्के मी नक्की प्लॅन करेल माझे वन लॅक फॉलोवर झाल्यावर मीटअप ठेवायचं नाशिकला. तर thank you so much, तुम्ही इतकं प्रेम केलं. आणि खरं तर आता मम्मी आली त्यामुळे मी जास्त काही शूट करू शकले नाही, पण हे एकंदरीत छान रात्री दहा वाजता आम्ही जेवल्यानंतर आईस्क्रीम वगैरे खाल्ली. तर लवकरच तुम्हाला छानसा एक व्लॉग पाहायला.